USAतील सेंट लुईस इथं झालेल्या क्लच चेस चॅम्पियन्स शोडाऊन स्पर्धेत भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेशनं अमेरिकन ग्रँड मास्टर हिकारू नाकामुराचा पराभव केलाय. त्या सामन्यातील विजयानंतर डी गुकेशच्या संयमी कृतीनं करोडो भारतीयांची मनं जिंकली आहेत. 6 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या एका प्रदर्शनीय बुद्धिबळ सामन्यात नाकामुरानं गुकेशला चेकमेट करत पराभूत केलं होतं. हा सामना जिंकल्यानंतर नाकामुरानं माज दाखवत बुद्धिबळाच्या पटावरील गुकेशचा राजा उचलून प्रेक्षकांच्या दिशेनं भिरकावला होता. नाकामुराच्या या कृत्यामुळं त्याच्यावर टीका देखील झाली होती. यावर गुकेशने मात्र जाहीरपणे कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यानंतर काल 28 ऑक्टोबरला सेंट लुईस इथं सुरू असलेल्या क्लच चेस चॅम्पियन शोडाऊन स्पर्धेत गुकेशनं पहिल्याच दिवशी अफलातून खेळ करत नाकामुराचा पराभव केलाय. या विजयासह डी गुकेशनं फक्त 21 दिवसात आधीच्या पराभवाचा बदला घेतलाय. मात्र जिंकल्यानंतरही नाकामुरानं ज्या पद्धतीनं माज दाखवला त्याच्या अगदी उलट प्रतिक्रिया गुकेशनं दिली आहे. शांतपणे हस्तांदोलन करत गुकेशनं आपला विजय साजरा केलाय. गुकेशच्या या नम्रतेचं, त्याच्या संयमी कृतीचं आता जगभरातून कौतुक होत आहे.